मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 9 ऑगस्टला आहे rakshabandhan. Rakshabandhan हा आपल्या बहीण भावाच्या अतूट प्रेमाचा दिवस. बंधन हा बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण. rakshabandhan म्हणजे फक्त तो एक धागा नसून ते एक रक्षासूत्र असते. भाऊ आपल्या बहिणीचं आजन्म सुखदुःखामध्ये काळजी घेण्याचा आणि बहीणसुद्धा आपल्या भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, तो त्याच्या संसारामध्ये सुखी व्हावा यासाठी प्रार्थना करत असते. असा सुंदर हा बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण आहे rakshabandhan. Rakshabandhan हे 9 ऑगस्टला आपल्याला साजरं करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रक्षाबंधनावरती भद्राची छाया आहे का, राहुकाळ कधी आहे. दरवर्षी आपण नारळी पौर्णिमेला rakshabandhan हा साजरा करत असतो, तर पौर्णिमेची सुरुवात कधी होणार आहे, पौर्णिमा कधी संपणार आहे आणि त्यासोबत रक्षाबंधनाचा म्हणजेच राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कधी आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर दरवर्षी आपण नारळी पौर्णिमेला rakshabandhan हा सण साजरा करत असतो. तर यावर्षी पौर्णिमेची सुरुवात ही 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी होणार आहे आणि 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. तर rakshabandhan आपल्याला 9 ऑगस्टला साजरं करायचं आहे, म्हणजे सूर्याने पाहिलेला दिवस आपण पकडत असतो, त्यामुळे 9 ऑगस्टला rakshabandhan हे असणार आहे. तर 9 ऑगस्टला रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त हा सकाळी 5 वाजून 39 मिनिटांपासून असणार आहे. तर दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत म्हणजे पौर्णिमा समाप्त होण्यापर्यंत राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त असणार आहे. परंतु तुमच्याकडून जर का या वेळेमध्ये शक्य झालं नाही तर तुम्ही सकाळी 5:30 वाजेपासून तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही राखी बांधू शकता. तर राहिला भद्राकाळ, तर भद्राकाळ हा अशुभ मानला जातो, त्या वेळेमध्ये राखी बांधू नये. परंतु भद्राकाळ हा 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपासून सुरू होणार आहे. तर 9 ऑगस्टला रात्री म्हणजेच पहाटे 1 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे. परत एकदा सांगते की भद्राकाळ हा 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 9 ऑगस्टला रात्री म्हणजे पहाटे 1 वाजून 52 मिनिटांनी भद्राकाळाची समाप्ती होणार आहे. आणि आपण rakshabandhan rakhi पौर्णिमा ही जी आहे आपण 9 ऑगस्टला साजरी करणार आहे, त्यामुळे भद्राकाळाचा आणि राखी बांधण्याचा काही संबंध येत नाही. आता भरपूर व्हिडिओ वगैरे आपण बघतो, कन्फ्यूज होतो, त्यामुळे कन्फ्युजन करू नका. 9 ऑगस्टलाच आपण rakshabandhan हे साजरं करणार आहे, 9 ऑगस्टचीच तिथी आहे, त्यामुळे भद्राकाळाचा आणि रक्षाबंधनचा काहीही संबंध नाही. त्या राहिला राहुकाळाचा प्रश्न. राहुकाळामध्ये कुठलेही शुभ कार्य करत नाहीत, म्हणजे आपण तसं आध्यात्मिक कार्य करू शकतो, भगवंताची भक्ती करू शकतो, देवपूजा करू शकतो, त्यासोबतच आपण मंत्र जप करू शकतो, पारायण देखील करू शकतो. परंतु कुठलेही शुभ कार्य जे असतात ते राहुकाळामध्ये करू नये असं म्हटलं जाते. त्यामुळे राहुकाळामध्ये तुम्हाला राखी बांधायची नाही. तर तो जो राहुकाळ आहे 9 ऑगस्टला राहुकाळ हा सकाळी 9 ते 10:30 पर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये फक्त राखी बांधायची नाही, बाकी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही राखी बांधू शकता. जरी सकाळी 5:30 वाजेपासून पौर्णिमेची समाप्ती होईपर्यंत म्हणजे 1:30 वाजेपर्यंतचा शुभमुहूर्त असला आणि तुम्ही जर का हा शुभमुहूर्त पाळू शकले नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही तुमच्या भावाला राखी बांधू शकता. आता असं म्हटलं जातं की सूर्यास्ताच्या नंतर राखी बांधायची नसते, परंतु आता एवढा वेळ कुणाकडे नसतो. आता सॅटर्डे आहे, काही जणांना सुट्टी असते, काही जणांना सुट्टी नसते.
तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी सूर्यास्ताच्या नंतर देखील तुम्ही राखी बांधू शकता. आपल्या भावना जास्त महत्त्वाच्या आहेत. म्हणजे फक्त ज्या गोष्टी आहेत की राहुकाळ आहे, त्या राहुकाळामध्ये तुम्ही बांधू नका. सकाळी 9 ते 10:30च्या दरम्यान तुम्ही बांधू नका. बाकी दिवसभरामध्ये तुम्ही कधी राखी बांधू शकता. राखी बांधताना तसं तर मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल की ताट कसं बनवायचं आहे, त्यासोबतच काय काय ताटामध्ये आपल्याला गोष्टी घ्यायच्या आहे. परंतु तरी देखील भावाला राखी बांधताना शक्यतो दिशा ही पूर्व पश्चिमच बसायचं आहे. म्हणजे पूर्व पश्चिमच दिशा निवडायची आहे आणि त्यानुसार राखी ही बांधायची आहे. राखी निवडताना कशी निवडायची आहे, तशा तर मार्केटमध्ये भरपूर व्हरायटीच्या राखी आलेल्या असतात, कलरफुल म्हणजे खूप सुंदर सुंदर राखी असतात. तरीसुद्धा राखी बांधताना आपण एक रक्षासूत्रासारख्या राखी घ्यायच्या असतात. जसे की रंगाच्या, लाल रंगाच्या, केशरी नारंगी रंगाच्या राख्या ह्या आपण प्रिफर करावा आपल्या भावाच्यासाठी. त्याच्यावरती जे चिन्ह असतात ते ओम असावं, स्वस्तिक असावं, गणपतीची, कृष्णाची, जे असं राधा वगैरे लिहिलेले असतात, अशा गोष्टीच्या कृष्ण राधा अशा लिहिलेल्या असतात, अशा देवदेवतांच्या देखील तुम्ही राख्या घेऊ शकता. परंतु त्यानंतर तिची राखी सोडून ठेवल्या जाते, त्यानंतर देखील त्याची काळजी घ्यायची असते की ती जे आपण देवांचे वगैरे फोटो जर घेतले तर मग ते पायाखाली येणार नाही किंवा इकडे तिकडे पडणार नाही, या गोष्टीची देखील काळजीही घ्यायची असते. तर अशा प्रकारे राख्या निवडायच्या असतात. म्हणजे एक रक्षासूत्रच असते की आपण ते भावाला बांधतो आणि भाऊ कमिटमेंट करतो की आजन्म मी माझ्या बहिणीची प्रत्येक सुखदुःखामध्ये काळजी घेईन. त्यासोबतच बहीण देखील आपल्या भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याला दीर्घ आयुष्य प्राप्त होण्यासाठी, त्यासोबतच आपल्या भावाचा संसार सुखाचा व्हावा, त्याला दीर्घ आयुष्य लाभावं, त्याची उत्तर उत्तर प्रगती व्हावी, यासाठी बहीण भावाच्या नात्याचा अत्यंत सुंदर हा दिवस असतो. बहीण भावाच्या प्रेमाचा नात्याचा हा दिवस असतो. त्यामुळे rakshabandhan साजरं करताना देखील आपल्याला व्यवस्थित विचार करूनच सगळ्या गोष्टी या करायच्या असतात. म्हणजे मिठाईचे जेव्हा आपण मिठाई घेतो तेव्हा कलरफुल मिठाई, भरपूर व्हरायटीच्या मिठाई देखील मार्केटमध्ये मिळतात. तर मिठाई निवडताना देखील ती काळजी घ्यायची असते की कुठल्याही विचित्र कलरच्या, काळ्या वगैरे रंगाच्या देखील मिठाई असतात, त्या निवडायच्या नाही. त्यासोबतच आपण भावाला स्वतःच्या हाताने जर तुम्ही करून एखादी मिठाई ठेवू शकत असाल तर खूप चांगलं. ताटामध्ये किंवा तुम्ही खडीसाखर किंवा साखर ठेवली तरीसुद्धा चालते किंवा पांढरा पेढा वगैरे तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालतो. rakshabandhanच्या वेळेस ह्या काही काळजी आहेत त्या घ्यायच्या असतात. त्यासोबतच मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवणार आहे. तर हे मी एक ताट बनवलं आहे राखी डेकोरेशन म्हणून. मुलाच्या शाळेमध्ये प्रोग्राम आहे राखी आणि थाली डेकोरेशनचा. तर हे असं मी बनवलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यासोबतच थोडं काम अजून बाकी आहे त्याचं, आणि त्यासोबतच राखी देखील बनवली आहे. याचं पूर्ण डिटेल मी तुमच्यासोबत उद्या शेअर करेल की ताट कसं बनवायचं आहे राखीचं, किंवा आपल्याला राखीच्या ताटामध्ये काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत, भावाला ओवाळताना काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत आणि ऑक्शन कसं करायचं आहे, या सगळ्यांबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. ते भरपूर गोष्टी अशा आहेत की मी ज्या घरी होत्या त्यापासून बनवलेल्या आहेत. तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की उद्या शेअर करेल. सांगायचं एवढंच आहे की भद्राकाळ हा आदल्या दिवशी आहे, तो रात्री संपणार आहे आणि राहुकाळ जो आहे तो राहुकाळ आपल्याला तेवढा पाळायचा आहे आणि रक्षाबंधन हे साजरं करायचं आहे. जरी तुम्हाला शक्य झालं नाही समजा शुभ जी वेळ सांगितली आहे त्या वेळेमध्ये, तरीसुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या भावाला राखी ही बांधू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.